दिवाळी म्हटलं की दिवाळीची खरीददारी आली आणि दिवाळी सुरू झाल्यानंतर आज रविवारचा दिवस आहे आणि नागपूरच्या सीताबर्डी मार्केटमध्ये आपण बघू शकतो की नागपूरचं सीताबर्डी मार्केट लाइटिंगने पूर्णपणे सजल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण चारही दिशेला जर जर वरून बघितलं तर या ठिकाणी बर्डी मार्केट पूर्णपणे सजलेलं आहे आणि खरीददारांची, ग्राहकांची गर्दी जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. एकंदर परिस्थिती जर बघितली तर मागच्या वर्षी पर-, पर्यंत या ठिकाणी नी म्हणजेच या सीताबर्डी मार्केटमध्ये ते जे रस्त्यावर ठेले लावणारे के जे होते त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं, जे स्ट्रीट दुकानदार होते ते मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळे मोठे व्यापारी किंवा मोठे दुकानदार जे आहे त्यांच्या धंद्यावर कुठेतरी मार पडत होता. तर मात्र यावेळी प्रशासनाने या ठिकाणी नी हे सगळे जे रस्त्यावर, अ, अवैधपणे या ठिकाणी दुकान लावून बसत होते त्या सगळ्यांना या ठिकाणावरून हटवलेलं आहे आणि त्यामुळे बर्डी मार्केटमध्ये आता जर बघितलं तर आपल्याला भव्य दिव्य अशी सजावट केल्याचं चित्र पाहायला मिळते, पार्किंग पाहायला मिळते. नाहीतर या ठिकाणी पार्किंग काय माणूस उभं राहायला जागा नसते अशा प्रकारची गर्दी होत होती. मात्र यावेळी खरेदीदारीची गर्दी जी आहे ती दुकानांमध्ये आहे, त्यामुळे रस्त्यावरची गर्दी कमी झाली. मात्र एकंदर, अ, परिस्थिती जर बघितली तर नागपूर शहरामधलं सीताबर्डी मार्केट हे प्रसिद्ध मार्केट आहे. या ठिकाणी नागपुरातूनच नाही तर विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून जे नागरिक आहे ते या ठिकाणी येतात, खरेदी करतात आणि यावर्षीचं बाजाराचं रूप, मार्केटचं रूप जर आपण या ठिकाणी बघितलं तर मार्केटचं रूप सजलेल्या स्वरूपाचं पाहायला मिळते. दरवर्षी ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळायची ती गर्दी आता दुकानांच्या आतमध्ये दिसते आहे, रस्त्यावर दिसत नाही. आधी रस्त्यावर असलेली गर्दी आता दुकानात गेली, कारण या ठिकाणचं फुटपाथवर होणारा व्यवसाय जो आहे तो बंद करण्यात आला, जो अवैध व्यवसाय होता तो बंद करण्यात आला आणि त्यामुळे बर्डी मार्केटला नवं रूप मिळाल्याचं चित्र पाहायला मिळते. कॅमेरामॅन साई सुनील ढगे, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.